श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टाटा कंपनीचा 2830.K सर्वात जास्त विकला जाणारा टिप्पर. टिप्परमध्ये ही साईज लोकांना खूप जास्त प्रमाणात आवडते, कारण या टिप्परची साईज खूप मोठी पण नाही आणि खूप छोटी पण नाही आहे. तुम्ही सिटीमध्ये सुद्धा याच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे काम करू शकता. जसे की सिटी म्हणजे काही लोकांना घर बांधण्यासाठी वाळू, क्रेशन ह्या प्रकारचे मटेरियल लागते. तुम्ही या टिप्परच्या साहाय्याने ते मटेरियल सप्लाय करू शकता. मित्रांनो, या टिप्परमध्ये तुम्हाला हा टिप्पर हायवेवरती सुद्धा पाहायला मिळतो, त्यामुळे लोकांना हा टिप्पर खूप जास्त प्रमाणात आकर्षण करतो. असा काही या टिप्परचा लुक तुम्हाला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण या टिप्परची ऑन रोड किंमत काय असेल, म्हणजे सर्व टॅक्सेस ॲड करून गाडीची किंमत काय असेल, तसेच आपण गाडीवरती फायनान्सबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग गाडीच्या किमतीविषयी व फायनान्सविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, या टिप्परची प्राईज आहे 53,99,000 रुपये एवढी. तर मित्रांनो, तुम्ही 25 लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 28,95,229 रुपये एवढी. तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो कमीत कमी 10% एवढा. यामध्ये आपण दोन प्लॅन पाहणार आहे, 5 वर्षासाठी EMI व 4 वर्षासाठी EMI. जर तुम्ही 4 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 74,129 रुपये प्रति महिना एवढा. जर 5 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 62,231 रुपये प्रति महिना एवढा. तर मित्रांनो, ही होती टाटा टिप्परविषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.